तथागत भगवान बुद्ध यांची जयंती परभणीमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. तथागत भगवान बुद्ध यांची 2568वी जयंती परभणीमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण विश्वाला मैत्री, करुणा, शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध यांची 2568वी जयंती परभणी शहरात रेल्वे स्टेशन परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ साजरी करण्यात आली. असंख्य बौद्ध बांधवांच्या उपस्थितीत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बुद्धवंदनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते पंचशील धम्मध्वजरोहण करण्यात आलं. समता सैनिक दलाच्या वतीने यावेळी या धम्मध्वजाला मानवंदना देण्यात आली. तर उपस्थित मान्यवरांनी भिक्खू संघाला पुष्प देत अभिवादन केलं. उपस्थित धम्म उपासक यांना भिक्खू संघाने त्रिशरण पंचशील दिलं, तर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. शनिवार बाजार येथून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धम्म शांतता रॅली काढण्यात आली. बुद्धम शरणम गच्छामी या निनादात ही शांतता रॅली शनिवार बाजार येथून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली आणि त्या ठिकाणी त्याचा समारोप करण्यात आला. तर यावेळी मंचावर स्थानपन्न केलेल्या तथागत भगवान बुद्ध यांच्या भव्य मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आलं आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने देखील अभिवादन करण्यात आलं.
अखिल विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची 2568 जयंती आज संपूर्ण भारतच नव्हे तर संपूर्ण जग फार मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरी करत आहे. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध तसेच वैशाख पौर्णिमा या निमित्त maharashtra तील सर्व जनतेस मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरं म्हणलं तर गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त एक तीन विशेष कारणे आहेत. तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म याच दिवशी झाला. त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध यांना आजच्या दिवशीच ज्ञानप्राप्ती झाली व त्याचप्रमाणे याच दिवशी तथागत गौतम बुद्ध यांचं परिनिर्वाण झालं. अशी ही घटना संपूर्ण पृथ्वीतलावर कुठेच नसेल. चला सर्वजण एकमेकाबद्दल प्रेम करूया व तथागत गौतम बुद्ध यांची जयंती शांततेच्या, करुणेच्या मार्गाने साजरी करूया. जय भीम, जय बुद्ध.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.